आठ मार्च दोन हजार चोवीसला आहे सोमवती अमावस्या सोमवारी येणारी अमावस्या तिथी सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी काही खास उपाय केले तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकते आपल्यावर जर काही आर्थिक संकट असेल आर्थिक अडचणी असेल पैशाची कमतरता असेल तर या सगळ्या गोष्टींना बाहेर पडण्यासाठी सोमवती अमावस्याच्या दिवशी ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात त्याच उपायांबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तेव्हा व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मित्रांनो अमावस्या तिथीला धार्मिक आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या अनन्य साधारण महत्व आहे आणि त्यात ती सोमवती अमावस्या असेल तर विचारायलाच नको हा दिवस अत्यंत खास मानला जातो म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये काही खास उपाय सांगितले आहेत जे या दिवशी केले असता त्याचे चांगले परिणाम आपल्या आयुष्यावर होतात तेच उपाय आता आपण बघणार आहोत सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही म्हणजे प्रत्येकाच्या कार्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी अडथळे येतात तेव्हा पितृदोष तर आपल्या कुटुंबाला नाही ना हे बघणं गरजेचं असतं आणि जर तुम्हाला याबाबत काही माहिती नसेल तरी सुद्धा तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी तर्पण विधी या दिवशी तुम्ही केलात तर जो काही पितृदोष आहे तो आपोआप दूर होतो या दिवशी पितरांच्या शांतीसाठी केलेलं दानधर्म मग ते अन्नदान असेल वस्त्रदान असेल हे सुद्धा आपल्याला मोक्षप्राप्ती करून देणार पितरांसाठी केली गेलेली ही सेवा सोमवती अमावसेला आपल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर करते हे तर झालं पितृदोषाच्या समस्येबद्दल पण आता आपण त्या उपायांबद्दल बोलूया ज्या उपायांनी आपली आर्थिक स्थिती सुधारणार आहे रात्रीच्या अंधारात शीतल प्रकाश देणारा चंद्रमा अमावसेला अनुपस्थित असतो त्याची गैरहजेरी जाणवते म्हणून तर अमावसेला चंद्राची पूजा केली जाते तसंच सोमवारी महादेवांची प्रार्थना आपण करतोच सोमवार हा महादेवांचा वार आहे म्हणूनच सोमवती अमावस्या विशेष आहे चंद्राची आणि महादेवांची विशेष पूजा या दिवशी केली जाते सोमवारी संध्याकाळी सूर्यास्तानंतर शुचिरभूत होऊन देवापाशी दिवा लावावा उदबत्ती ओवाळावी महादेवांची आरती म्हणावी आणि त्यानंतर कापूर आरती करून घरभर फिरवावी त्यानंतर महादेवांना पांढरी फुलं आणि बेल अर्पण करावा तसंच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरण करून तुळशीजवळ चंद्रासाठी एक अर्पण या छोट्याशा भगवान शिवशंकर आणि चंद्राची कृपा लाभून आयुष्यात अडलेल्या कामांना गती मिळू लागते अनेक अडचणींवर मात करण्याचे नवनवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे त्यामुळे तुम्ही देखील काही अडचणीत असाल तर ज्योतिषशास्त्राने दिलेले उपाय करून बघा आता पहिला उपाय बघूया सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे त्यानंतर पाण्यात लाल चंदन गुळ मिसळून सूर्यदेवाला त्या पाण्याने अर्घ्य अर्पण करावं अर्थात सूर्यनारायणाला ते जल अर्पण करावं त्यानंतर तुळशी मातेची पूजा करावी तुळशीवर पाणी शिंपडावं आणि तुपाचा दिवा लावावा त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी जर तुम्हाला शक्य असेल तर या उपायाने आर्थिक अडचणीतून मनुष्य बाहेर पडतो पैशांची समस्या दूर होते असं मानलं जातं आणखीन एक उपाय आहे जो सोमवती अमावस्येला केला जातो आणि तो म्हणजे भगवान श्रीहरी विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा खास करून पिंपळाच्या झाडाच्या पूजेबरोबरच पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा केल्या जातात सुरुवातीला आठ परिक्रमेमध्ये कच्चा धागा घेऊन आठ वेळा तो झाडाला गुंडाळला जातो आणि त्यानंतर अन्नदान किंवा फळांचं वाटप केलं जातं त्यामुळे सुद्धा धनधान्याने घर भरून जातं घरामध्ये असणाऱ्या आर्थिक अडचणी दूर होतात आता पैसे मिळवण्याचा मार्ग सापडत नसेल कष्ट करूनही पैसा घरात येत नसेल तर सोमवती अमोसेला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ईशान्य कोपरा म्हणजे पूर्व आणि उत्तर दिशा यांच्या मधला कोपरा तुपाचा दिवा लावला जातो आणि त्या दिव्यामध्ये लाल रंगाची वात लावली जाते त्या दिव्यात केशर थोडंसं टाकलं जातं त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते लक्ष्मीच्या कृपेने धनधान्य समृद्धी घरामध्ये येते आता तुम्ही एखाद्या दुःखामध्ये व्यापलेले असाल त्या दुःखातून मुक्ती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तो सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळून काळ्या मुंग्यांना ती खायला घातली जाते यामागे विचार एवढाच आहे की मुंगी हा अतिशय छोटा जीव आहे त्या जीवाच्या अन्नाची सुद्धा जेव्हा तुम्ही काळजी घेता तेव्हा तुमचं दुःख दूर होणार यात काही शंकाच नाही मंडळी आता अगदी थोडक्यात बघूया की कोणत्या गोष्टी सोमवती अमावस्येच्या दिवशी करायला हव्यात सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा दिवस शुभ असतो तुम्हाला जसं जमेल जसं झेपेल तसा दानधर्म तुम्ही या दिवशी करू शकता त्याचबरोबर भारतात काही भागात या दिवशी लोक उपवास सुद्धा करतात या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात पवित्र नदीमध्ये स्नान केलं जातं पिंपळाच्या झाडाची पूजा यामध्ये महत्वाची असते मी मगाशी म्हटलं तसं पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण केलं जातं पिंपळाच्या झाडाभोवती नाही तुम्हाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायला जमल्या तर कमीत कमी, -कमी सात प्रदक्षिणात्री या दिवशी अवश्य घालाव्या त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देणं आवश्यक असतं त्यामुळे पितृदोषातून मुक्ती होते भगवान शिवशंकरांना अभिषेक केला जातो गाईला चारा खाऊ घालणं या दिवशी शुभ या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायला नाही जमल्या यातली एखादी गोष्ट जरी तुम्ही करू शकलात तरी सुद्धा तुमच्या घरात सुखसमृद्धी यायला वेळ लागणार नाही अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका